नमस्कार. आज पिठोरी अमावस्या म्हणजेच मातृदिन. या निमित्ताने मी माझे आवडते कवी chandrashekhar gokhale यांची आईवर आधारित एक सुंदर कविता सादर करीत आहे. थकलेल्या आईचा एकदा बसल्या जागी डोळा लागला. थकलेल्या आईचा एकदा बसल्या जागी डोळा लागला. तेव्हा तिचा छकुला अगदी शहाण्यासारखा वागला. हळूच सारली त्याने तिच्या मानेखाली उशी अन शालही पांघरली, अगदी ती त्याच्यावर पांघरायची तशी. आईचे डोळे मिटले होते तरी तिला दिसत होतं सगळं. आईचे डोळे मिटले होते तरी तिला दिसत होतं सगळं. तिला आपलं बाळ वाटलं जगापेक्षा वेगळं. मायेने ओथंबून तिचे डोळे भरून आले. मायेने ओथंबून तिचे डोळे भरून आले आणि आई रडते म्हणून तिचे बाळ खासावीस झाले खुळे. आई आई म्हणत त्याने गाठली तिची कुशी. कुशीत घेत आईने त्याला दिली आपल्या हाताची उशी. मग काय ते वेडं बाळ, मग काय ते वेडं बाळ निवांत निजलं अन आईच्या पदराचं टोक ओल्या पापण्यांनी भिजलं. अन आईच्या पदराचं टोक ओल्या पापण्यांनी भिजलं. धन्यवाद.